आज आपण छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये घडलेली अत्यंत भयंकर आणि अत्यंत थरारक अशी घटना बघणार आहोत. आणि तत्पूर्वी आपल्या D S D entertainment या चॅनलचे काही शॉर्ट बायोग्राफी ज्या आहेत त्या आपण त्या चॅ चॅनलवर टाकलेल्या आहेत आणि त्याच्या फेसबुक पेजची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि त्याच्यावरती अगदी दोन तीन चार पाच मिनिटाच्या बायोग्राफी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर ते पेज जे आहे त्यालासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपल्याला जायचं आहे छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये. तर त्या भागातलं मुकुंदवाडी हे पोलीस स्टेशन आहे. तर त्या पोलीस स्टेशनला तारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार होता बुधवार, भल्या पहाटेची वेळ होते आणि त्यावेळेस पोलीस ठाण्यामध्ये एक फोन आलेला होता. आता समोरची व्यक्ती जी आहे ती फोन उचलताच रडायला लागली होती. समोरून एका तरुण मुलाचा तो आवाज होता. पोलिसांनी त्याला धीर दिला आणि त्याला माहिती विचारली. त्यावेळेस त्या तरुणानं सांगितलं की माझ्या वडिलांनी माझ्या आईची हत्या केली आहे आणि तुम्ही लवकर घरी जा. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून सविस्तर माहिती घेतली, पत्ता घेतला, सगळं विचारून घेतलं, त्याला विश्वासात घेतलं आणि नंतर पोलीस त्या तरुणानं दिलेल्या पत्त्यावरती पोहोचलेले आहेत. आता त्या ठिकाणी अगोदरच गर्दी जमलेली होती. पोलीस घरामध्ये शिरलेत. घरामध्ये रक्ताचा सडा पडलेला होता. एका महिलेचा छिन्न विच्छिन्न अवस्थेमधला मृतदेह पडलेला होता. महिलेच्या डोक्यावरती अनेक वार करून त्या डोक्याचा चेंदामेंदा कर केलेला तो मृतदेह तिथं होता. शेजारीच एक व्यक्ती बसलेली होती, ती हताश होती, निर्विकार होती. त्यानंतर तिच्या चेहऱ्यावरती कोणतेही भाव नव्हते, डोळ्यामध्ये अश्रूचा थेंब नव्हता. वातावरण अत्यंत गंभीर आणि अत्यंत भयंकर असं बनलेलं होतं. मयत महिला, त्यांचं नाव आहे लीला नाफडे, यांचं वय साधारणपणे एक्कावन्नच्या आसपासचं आहे आणि शेजारी बसलेली व्यक्ती जी होती ती त्यांचा पतीच होते. त्यांचं नाव कृष्णा उर्फ निवृत्ती नाफडे. आता काही माध्यमातून कृष्णा हे नाव समोर आले, काही माध्यमातून निवृत्ती हे नाव समोर आलेलं आहे. तर त्यांचं वय साधारण चोपन्नच्या आसपासचं आहे. तर पतीनंच पत्नीची हत्या केलेली होती. पण प्रश्न हा होता की ही हत्या का केली होती आणि हा पती इतका क्रूर का बनलेला होता, असे अनेक प्रश्न समोर होते. पोलिसांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी घरामध्येच वापरली जाणारी जी हातोडी आहे ती हातोडी रक्तानं पडलेली होती. ती हातोडीसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतली आणि याच हातोडीनं ही हत्या करण्यात आली असं प्रथमदर्शनी दिसत होतं. त्यानंतर ती जी बॉडी आहे ती बॉडी पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयामध्ये, शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. पोलिसांनी त्या पतीलासुद्धा ताब्यात घेतलं आहे. आता त्याच्याकडे चौकशी करण्याइतपत तर तो बोलण्याच्या स्थितीमध्ये नव्हता, पण पोलिसांनी त्यांची जी कार्यवाही आहे ती कार्यवाही सुरू केलेली आहे, पंचनामा केलेला आहे आणि त्याच्यानंतर काही काळाने, काही वेळाने त्यांचा मुलगा जो आहे तो त्या ठिकाणी घटनास्थळी आलेला होता आणि त्या मुलाकडूनसुद्धा पोलिसांनी माहिती घेतली. आजूबाजूचे जे लोक होते त्यांच्याकडूनसुद्धा पोलिसांनी माहिती घेतली आणि एक भयंकर आणि धक्कादायक असा प्रकार समोर आलेला होता.
तर छत्रपती संभाजीनगर या भागामधलं मुकुंदवाडी परिसर आहे, त्या ठिकाणचं तोरणागड नगर आहे, त्या ठिकाणी एन टू सिडको या ठिकाणी नाफडे कुटुंब राहत होतं. आता या परिवारामध्ये पती आहेत, पत्नी आहे, त्यांना दोन मुलं म्हणजे हम दो हमारे दो अशा पद्धतीनं. आता पती पत्नी आहेत लीला नाफडे, त्यानंतर यांची एक मोठी मुलगी आहे आणि एक छोटा मुलगा आहे श्रेयस. त्या मुलाचं नाव मुलाचं वय साधारणपणे चोवीस वर्षाचं आहे. आता हा जो परिवार आहे हा परिवार मूळचा आहे बुलढाण्यातला आणि त्या बुलढाण्यामध्ये त्यांचं जे मूळ गाव आहे त्या गावी त्यांची वडिलोपार्जित जमीन आहे, घर आहे आणि भावकी वगैरे त्या ठिकाणी असते. आता काही वर्षापूर्वी हे जे नाफडे परिवार आहेत ते परिवार हा संभाजीनगर या ठिकाणी आलेला होता आणि वडील जे आहेत ते नोकरी शोधत होते आणि मग इथंच ते स्थायिक झाले, मग इथंच त्यांचं लग्न झालं, मुलंबाळं वगैरे संसार वगैरे सगळं इकडं झालं. अनेक वर्षापासून ते संभाजीनगर भागामध्ये वास्तव्याला होते. आता ते संभाजीनगर या ठिकाणचं व्हिडिओकॉन ही कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये नोकरीला होते आणि याच नोकरीवरती त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता, मुलांचं शिक्षण चाललेलं होतं, कुटुंबाचा खर्च चाललेला होता आणि सगळ्या जबाबदाऱ्या वडील जे आहेत ते पार पाडत होते. परिवार सुखी होता, समृद्धी होता, आनंदी होता. मुलं लहान होते, हळूहळू मुलं लहानाची मोठी व्हायला लागली होती आणि त्यानंतर आता मुलांचं शिक्षण, दोनही मुलं प्रचंड हुशार होते आणि त्यामुळे मग आता त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा प्रचंड खर्च येत होता, खर्च वाढत चाललेला होता. याच्यामध्ये मग मुलीनं उच्च शिक्षण घेतलं आणि नंतर त्या मुलीचा विवाह ठरला आणि तिला हवं त्या पद्धतीचं एकदम आणि आईवडिलांना पाहिजे त्या पद्धतीचं अत्यंत चांगलं सासर तिला मिळालं आणि लग्न होऊन ती मुलगी जी आहे ती ठाण्यामध्ये सासरी निघून गेलेली आहे आणि त्या मुलीचा संसार सुखानं सुरू होता. आता यांचा धाकटा मुलगा जो आहे तो अभ्यासामध्ये अत्यंत हुशार होता, त्याला डॉक्टर व्हायचं होतं आणि त्यामुळे मग बारावी झाल्यानंतर तो नाशिकला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याचं आता बी एम एसचं बी ए एम एसचं त्याचं शिक्षण चाललेलं होतं आणि चौथ्या वर्षाला तो होता. सगळं काही सुरळीत आहे असं वाटत होतं, असं दिसत होतं. पण काही काळापूर्वी वडिलांची नोकरी गेलेली होती, त्यांची कंपनी बंद पडलेली होती, ते बेरोजगार झालेले होते. मात्र क नोकरी गेल्यानंतर त्यांना काही रक्कम मिळाली होती आणि त्यांना पेन्शनसुद्धा चालू होती आणि दोन हजार तेवीसपर्यंत सगळं काही सुरळीत होतं. पण नोकरी गेल्यानंतर त्यांना जो पैसा मिळाला होता तो पैसा हा किंवा त्यांचे जे काही नोक पेन्शन मिळत होती ती दरमहा हे वापरत होते. मग तो घरचा खर्च होता, बाकीच्या गोष्टी होत्या. पण हळूहळू दिवस पालटायला लागले होते आणि जवळचा पैसा जो आहे तो पैसा संपत चाललेला होता आणि आर्थिक गरजा ज्या आहेत त्यांच्या वाढलेल्या होत्या, प्रचंड खर्च होत होता, यांच्याजवळ काही उरत नव्हतं. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की यांची पेन्शनसुद्धा आता बंद झालेली होती आणि त्याच्यामुळे मग आर्थिक अडचण जी आहे ती वाढलेली होती. कंपनी बंद पडली, त्यानंतर एकतर पैसा संपला, त्यानंतर पेन्शन जी आहे ती बंद झाली आणि यामुळे वडिलांच्या वागण्यामध्ये प्रचंड बदल व्हायला लागला होता.
आणि त्यामुळे आता नोकरी नाही आहे, पैसा नाही आहे आणि आर्थिक अडचण आहे, वडिलांना काय करावं ते सुचत नव्हतं. आणि मग त्यांनी मूळगावी जाण्याचा निर्णय घेतला होता, बुलढाण्याला जाण्याचा निर्णय घेतलेला होता. पण त्यावेळेसही ती वडिलोपार्जित जमीन वगैरे किंवा त्यावरूनही त्यांच्या भावकीमध्ये काही वादंग वगैरे चाललेलं होतं. आणि इकडे ह्यांची आर्थिक दरी जी आहे ती वाढत चालली होती, मुलांच्या शिक्षणाचा घरचा खर्च होता, सगळं टेन्शन त्या वडिलांवरती होतं. आणि अनेक वेळा वडील जे आहेत ते आत्महत्येचा विचार आपल्या पत्नीला बोलून दाखवत होते किंवा त्यांना ते प्रचंड डिप्रेशन यायला लागलेलं होतं की आता काय करायचं, कसं करायचं, कसं होणार, काय होणार अशा पद्धतीनं. पण पत्नी जी आहे ती आपल्या पतीला धीर देत होती, आपल्या पतीला साथ देत होती, आपल्या पतीला म्हणजे पाठीचा कणा म्हणून ती पत्नी तिथं उभी राहत होती. आणि जीवनाची अशा पद्धतीनं चाल ढकल चाललेली होती. पण तरीसुद्धा त्या पतीच्या मनामध्ये किंवा त्या वडिलांच्या मनामध्ये मात्र ती एक दरी जी आहे ती निर्माण झाली होती, पोकळी जी आहे ती निर्माण झालेली होती. प्रचंड डिप्रेशनमध्ये ते गेले होते आणि शेवटी मग ती घर थरारक जी घटना आहे ती घडलेली होती. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी रात्री पत्नी आणि पती दोघांनीही जेवण केलं होतं आणि नंतर घरामध्ये झोपलेले होते. पत्नी झोपी गेली पण पतीला मात्र झोप येत नव्हती. त्या पतीला पैशाचा विचार होता, बाकीच्या गोष्टी होत्या, मनामध्ये विचारां विचारांचं काहूर वगैरे माजलेलं होतं आणि काय होईल कसं होईल अशा पद्धतीची काळजी होती. आणि मग मध्यरात्रीचं आता पत्नी झोपलेली होती, गाढ झोपलेली होती आणि त्यावेळेस त्या पतीच्या मनामध्ये नको ती कल्पना आलेली होती आणि त्या पतीनं आपल्या पत्नीचा झोपेमध्येच गळा आवळला आणि गळा दाबून ठेवला. काही वेळानं त्या पत्नीची हालचाल जी आहे ती थांबलेली होती आणि आता आपल्या पत्नीचा मृत्यू झालाय याची खात्री करण्यासाठी त्या पतीनं त्या घरामधली जी हातोडी आहे ती आणली आणि त्या पत्नीच्या डोक्यावरती वार करायला सुरुवात केली. आणि अशी माहिती समोर येते की जवळजवळ बारा ते पंधरा वेळा वार करण्यात आले होते आणि डोक्याचा चेंदामेंदा करण्यात आलेला होता. आणि अशी पण धक्कादायक बाब समोर येते की जवळजवळ तासभर तो पती त्या ठिकाणी त्या पत्नीवरती वार करत होता आणि अशा पद्धतीनं त्या पत्नीला त्यांनी ठार मारलं. आणि काही वेळ पती त्या पत्नीच्या शेजारी बसून राहिला आणि त्याच्यानंतर मग आपल्या मुलाला त्यांनी फोन केला आणि मुलाला फोन केल्यानंतर सांगितलं की मी तुझ्या आईचा खून केलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो फोन आहे तो फोन कट झाला आणि नंतर वडिलांनी पुन्हा व्हिडिओ कॉल केला होता आणि त्या मुलानं व्हिडिओ कॉल उचलला आणि मग बापानं सांगितलं की बघ मी तुझ्या आईला संपवलेलं आहे आणि तिची हत्या केलेली आहे. तिचा मृतदेह दाखवला, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्या आईचा मृतदेह ज्यावेळेस त्या मुलानं पाहिला त्यावेळेस त्या मुलाची अवस्था काय झाली असेल. तो मुलगा रडत होता, घाबरलेला होता, आरडत होता आणि म्हणजे तुम्ही आपण कल्पनाही करू शकत नाही अशा पद्धतीची त्याची ती अवस्था होती. आणि त्यानंतर त्यानं पहिल्यांदा आपल्या बहिणीला फोन केला, त्यानंतर मित्रांना, संभाजीनगर या ठिकाणच्या काही मित्रांना फोन केलेला आहे.
आणि पोलिसांनासुद्धा फोन केला होता. आणि अशी पण माहिती समोर येते की हा खून झाल्यानंतर, हे सगळी घटना घडल्यानंतर वडील जे आहेत ते वडील त्यांच्या गल्लीमध्ये फिरत होते आणि मोठमोठ्यानं ओरडत होते की मी खून केलाय, मी खून केलाय अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर ते परत माघारी आले आणि त्या पत्नीच्या मृतदेहाच्या शेजारी बसलेले होते. आता काही वेळाने पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आलेला होता. आणि अशी पण माहिती समोर येते की पत्नीच्या हत्येनंतर त्या पतीनं स्वतःच्या गळ्यावरती वार केले होते आणि आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता, पण तो प्रयत्न अयशस्वी किंवा अपयशी ठरलेला होता. आता सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बुधवारी सकाळी मुलगा जो आहे त्यांच्या फिर्यादीवरून या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि वडील जे आहे त्यांना अटक करण्यात आली. आता जी माहिती आत्तापर्यंत समोर आलेली आहे तर ती माहिती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. पण काय होतं की अशा ज्या घटना असतात त्या घटनांमध्ये काही वेगळी कारणंसुद्धा समोर येऊ शकतात किंवा हे असंच घडलं होतं का अजून काही वेगळं होतं, वेगळ्या पद्धतीने घडलेलं होतं. आता हे सगळं तपासांती समोर येईलच. पण तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही अधिक माहिती असेल, काही वेगळी माहिती असेल, काही नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून काय धडा मिळतो? आत्ताचं जे वातावरण चाललेलं आहे ते वातावरण हे प बहुतेक लोकं मानसिक तणावामध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. कारण कोणाची नोकरी कधी जाईल, कोणाला कधी काय अडचण येईल, कोणाला काय प्रॉब्लेम येतील हे सांगता येत नाही. कदाचित ते आर्थिक प्रॉब्लेम असतील, सामाजिक प्रॉब्लेम असतील, शारीरिक प्रॉब्लेम असतील, मानसिक प्रॉब्लेम असतील, अशा पद्धतीचे कुठले ना कुठले तरी प्रॉब्लेम प्रत्येकाला असतात. आणि त्याच्यानंतर मग ती व्यक्ती तणावामध्ये येते, त्याच्यानंतर डिप्रेशनमध्ये येते आणि नको त्या गोष्टी करून ठेवते किंवा नको त्या गोष्टी घडून जातात. आणि याच्यामुळेच आपल्या सरकारनं मेंटल हेल्थ प्रोग्रॅम हा एक कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि सगळ्या सरकारी दवाखान्यामध्ये याच्यावरती मोफत मार्गदर्शन केलं जातं. म्हणजे तुम्हाला जर काही मानसिक त्रास होत असेल, काही अडचणी असतील तरी तुम्ही सरकारी दवाखान्याशी संपर्क साधू शकता, त्यांच्याकडून मा मोफत मार्गदर्शन घेऊ शकता. एवढंच नाही तर सरकारी दवाखान्यातून याच्यावरती औषधंसुद्धा मोफत आहेत. त्याच्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की ज्याला कुणाला असे काही त्रास, आणि एक गोष्ट आपण समजून घ्या की आपल्याला असं वाटतं की मला तो त्रास नाही आहे, पण प्र बहुतेक लोकं आपल्याकडे डिप्रेशनमध्ये असतात आणि टेन्शनमध्ये असतात आणि आपल्याकडे ते मानसिक त्रास होत असतो आणि ह्या गोष्टी आपण बोलायचं टाळतो किंवा या गोष्टी आपल्याला असं काही होत नाही असं दाखवतो. पण बऱ्याच वेळा काहींना तो प्रॉब्लेम असतो. तर तो प्रॉब्लेम जर असेल तर तो झाकून ठेवू नका. तो प्रॉब्लेम असेल तर जवळच्या न सरकारी दवाखान्यात डॉक्टरांशी संपर्क साधा आणि नाहीतर खाजगी काउन्सिलिंग जे असतात त्यांच्याकडे जा आणि यावरती उपाय करा, यावरती उपचार करा. पण मी तुम्हाला विनंती करेल की आरोग्य केंद्र जे आहे त्यांच्याशी संपर्क साधून याच्यावरती तुम्हाला म उपाय सापडू शकतो. आता या विषयावरती आपण एवढंच बोलू, बाकीचा नंतर आपण बोलूयात. पण आता ही जी घटना आहे ती घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि अशा घटना घडू नयेत याच्यासाठी अजून काय केलं पाहिजे याच्या हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन घटनेसह. तोपर्यंत धन्यवाद.